नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, तुम्ही ब्रह्मकमळ कधी पाहिले आहे का किंवा तुमच्या घरात ब्रह्मकमळाचे रोप आहे का? तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण नक्की पहा, कारण ब्रह्मकमळाविषयी आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, ब्रह्मकमळ ही एक फुलांची प्रजाती असून या फुलाला ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्व तर आहेच, पण धार्मिकदृष्ट्या आणि आयुर्वेदिकदृष्ट्याही अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पार्वती मातेच्या विनंतीवरूनच ब्रह्मकमळाची निर्मितीही झाली असे शिवपुराणात म्हटलेले आहे. जेव्हा श्री गणेशांचे शिर धडावेगळे केले होते तेव्हा गणपतींचे शिर पुन्हा बसवताना याच ब्रह्मकमळाचा उपयोग हा झाला होता. ब्रह्मकमळ साधारणतः जुलै ते सप्टेंबर या महिन्यामध्ये उमलत असते. ब्रह्मकमळ मुळातच हिमालयाच्या पर्वतरांगेतील एक फूल आहे आणि हे फूल पांढरं शुभ्र रंगाचे असते आणि उमलताना त्यामध्ये महादेवांच्या पिंडीसारखा आकार हा दिसतो. ब्रह्मकमळ या फुलाचा सुगंध अनुभवायचा असेल तर वर्षभर ही वाट पाहावी लागते, कारण हे फूल इतर फुलांप्रमाणे बाजारात सहज उपलब्ध होत नाही आणि हे भेट म्हणून जर आपल्याला कोणी दिलं किंवा आपण ते महादेवांच्या पिंडीवर देखील अर्पण हे करू शकतो. असं हे ब्रह्मकमळ सुंदर, मोहक, ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण फूल आहे. ब्रह्मकमळ ही एक औषधी फूल देखील आहे. असं म्हणतात की हे फूल विकत घेताही येत नाही आणि देताही येत नाही. कोणी भेट म्हणून जर दिलं तर तरच ते लाभदायक हे ठरत असतं. धार्मिक दृष्टीने हे फूल भगवान श्री विष्णूंच्या नाभीपासून तयार झालेले फूल आहे अशी सुद्धा एक मान्यता आहे. त्यावर ब्रह्मा विराजमान आहेत. रात्री हे ब्रह्मकमळ फुलते. याचे वैशिष्ट्य म्हणजे रात्रीच हे फूल उमलते आणि हे फूल आपल्या मुख्य दरवाजावर आपण जर लावलं तर आपल्या घरात वाईट शक्तींचा प्रवेश हा होत नाही. त्याचबरोबर घरातले वास्तुदोषही दूर होतात. ब्रह्मकमळ उमललं की त्या रोपट्याची पूजाही केली जाते. हळदी, कुंकू, तांदूळ, निरंजन ओवाळून षोडोपचारे पूजाही केली जाते. हे अत्यंत शुभ मानलं गेलेलं आहे. हे फूल तोडून देवालाही अर्पण केलं जातं. ब्रह्मकमळ हे खूप छान व पवित्र फूल आहे. ज्याच्या दारात हे उमलतं ते व्यक्ती भाग्यशाली म्हणायला हवीत. ब्रह्मदेवाचा आशीर्वाद त्या लोकांवर हा असतो असं समजलं जातं. ब्रह्मकमळ हे फूल दिसायला आकर्षक व सुंदर असते. हे फूल वर्षातून एकदाच येते. साधारण संध्याकाळी हे उमलायला सुरुवातही होत असते, तर मध्यरात्रीपर्यंत ते पूर्णपणे उमलतं. ब्रह्मकमळ असं औषधी फूल आहे जे सुकवून त्यापासून अनेक रोगांवर औषधही बनवली जातात. त्याचबरोबर कितीही जुना खोकला असेल तर तो पूर्णपणे बरा होतो. ब्रह्मकमळ फुलते तेव्हा यामध्ये ब्रह्मदेव, त्रिशूल अशा प्रकारच्या आकृती आपल्याला पाहायला मिळतात. ब्रह्मकमळाला उत्तराखंडामध्ये ब्रह्मकमळ म्हणून ओळखलं जातं, तर हिमाचल प्रदेशात दुग्धा फूल आणि काश्मीरमध्ये गलगल म्हणून याला ओळखलं जातं. ब्रह्मकमळाचे औषधी उपचार खूपच लाभदायक आहेत. ताप आला असेल किंवा युरिन इन्फेक्शन असेल, त्याचप्रमाणे लिव्हर इन्फेक्शन झालं असेल, त्यामध्ये हे खूपच उपयुक्त ठरते. हाडांची दुखणी असो, असे आजारही पूर्णपणे बरे होण्यास मदत होते आणि या फुलामध्ये ती क्षमताही असते. शरीरावर कुठेही जखम झाली असेल तर ब्रह्मकमळाच्या पानांचा अर्क हा लावला जातो आणि ती लवकर बरी होते. पण ब्रह्मकमळ हे अतिशय दुर्मिळ फूल आहे, हेही तेवढंच खरं आहे. हिंदू संस्कृतीनुसार हे अतिशय पवित्र मानले गेलेलं आहे. विशेषतः केदारनाथ, बद्रीनाथ आणि तुंगनाथ या पवित्र ठिकाणी भगवान महादेवांच्या पूजेत या फुलाचा वापर हा अधिक प्रमाणात केला जातो. ब्रह्मकमळ हे सुद्धा नाव ब्रह्मदेवांच्याच नावावरून ठेवण्यात आलेलं आहे आणि हे फूल त्यांच्या हातात देखील आपल्याला आढळत असतं. काही लोकांचा असाही विश्वास आहे की हे फूल देवादिदेव महादेवांना अर्पण केल्याने मनोकामना या लवकर पूर्ण होतात, कारण हे फूल त्यांना अतिशय प्रिय आहे. काहींचा असाही विश्वास आहे की हे फूल जेव्हा फुलतं तेव्हा सर्व इच्छा या पूर्ण होतात. या फुलांचे वास्तुशास्त्रानुसार देखील खूप महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार काही वनस्पती फुलं पवित्र व दिव्य मानली गेलेली आहेत आणि त्यापैकीच ब्रह्मकमळ हे एक आहे. वास्तुशास्त्रानुसार ही अतिशय दुर्मिळ व चमत्कारिक गोष्ट आहे. ब्रह्मकमळ हे आनंद, सौभाग्य, समृद्धी आकर्षित करते आणि ज्या घरात ही वनस्पती असेल ते घर आनंद, सौभाग्य व समृद्धीने भरून जाते. त्या व्यक्तींच्या जीवनात मानसिक शांतताही येत असते. त्याचप्रमाणे घरातील व्यक्तींना वाईट शक्तींपासून वाचवण्याची क्षमताही या फुलामध्ये अधिक असते. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरात ब्रह्मकमळ असते त्या घरातील प्रमुखापासून वाईट शक्ती या दूर राहतात. वास्तुशास्त्रानुसार ब्रह्मकमळाची वनस्पती ही वास्तूच्या मधोमध ठेवावी. ब्रह्मदेव आणि भगवान विष्णुदेव हे ब्रह्मकमळामध्ये वास हे करत असतात अशीही मान्यता आहे व म्हणूनच हे फूल घरात ठेवल्याने नकारात्मक ऊर्जाही दूर होते व सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात निर्माण ही होत असते. सकारात्मक ऊर्जा म्हणजे काय, तर ज्या घरामध्ये गेल्यावर आपल्याला प्रसन्न वाटतं, जिथे निगेटिव्ह विचार मनात येत नाहीत, जिथे आपल्या आयुष्याला काहीतरी अर्थ आहे असं वाटतं तिथं नक्कीच सकारात्मक ऊर्जाही असते. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरात ब्रह्मकमळ असते तिथे सुख समृद्धी हे तर राहतेच, त्याचबरोबर घरातील वातावरण देखील शुद्ध व पवित्र राहते. पण एक गोष्ट सांगायची झाली तर वास्तुशास्त्रानुसार हे फूल भेट म्हणून किंवा विकत घेणं किंवा विकणं हे टाळलं पाहिजे. आता ही वनस्पती नक्की आपण कुठं ठेवावी तर मगाशी सांगितल्याप्रमाणे घराच्या मध्यभागी ही आपण ठेवू शकतो, कारण घरातला मध्यभाग हा ब्रह्मस्थान मानला जातो. मंडळी, हे फूल हिमालयात जास्त करून आपल्याला आढळते. उत्तराखंडाचे हे राज्यफूल आहे. उत्तराखंडमधील पिंडारीपासून चिफला, रूपकुंड, हेमकुंड, व्रजगंगा, व्हॅली ऑफ फ्लावर ते केदारनाथ इथपर्यंत मोठ्या प्रमाणात हे पाहायला मिळते. काही लोक तिथूनच हे फूल, या फुलाचे रोप आणतात व आपल्या घराच्या कुंडीमध्ये हे वाढवतात. तुम्हालाही जर ही वनस्पती तुमच्या कुंडीत लावायची असेल तर ती कशी लावावी हे आपण थोडक्यात पाहूयात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्रह्मकमळ हे पाण्यात फुलत नाही, ते मातीमध्येच वाढते आणि हे फूल सकाळी न उमलता संध्याकाळी उमलतं. त्याचप्रमाणे मध्यरात्रीपर्यंत ते पूर्णपणे उमलत असतं. घरात लावायचं जर असेल तर त्यासाठी साधी माती आपण सुरुवातीला घ्यावी व त्यामध्ये जुनं जे आपलं शेणखत असतं ते टाकावे आणि त्याचे मिश्रण बनवून अर्धी माती व अर्धी शेणखत असे आपण कुंडीमध्ये टाकावे. त्यानंतर हे मिश्रण टाकल्यानंतर एका मोठ्या कुंडीमध्ये 3 ते 4 इंच खाली मातीत राहील अशी आपण ही वनस्पती लावावी. लक्षात ठेवा, रोप लावल्यावर ते अशा जागी ठेवावं की जिथं सूर्यप्रकाश हा कमी असेल, कारण ब्रह्मकमळासाठी सूर्यप्रकाश अतिप्रमाणात हानिकारक हा असतो. कारण ही वनस्पती थंड ठिकाणी चांगलं वाढतं, म्हणून ते हिमालयात चांगलं आपल्याला वाढताना हे आढळतं आणि म्हणूनच ते तिकडं मोठ्या प्रमाणात असते. ब्रह्मकमळ घरी लावल्यानंतर महिनाभरात त्याची मुळं ही वाढू लागतात. विशेष काळजी काय घ्यायची तर ओलावा टिकेल एवढंच पाणी आपण त्याला घालावं. जास्त पाणी ह्या झाडाला लागत नाही, जास्त पाणी दिल्यास ते खराब होते. तर मंडळी, अशा प्रकारे हे पवित्र फूल आपण आपल्या घरामध्ये नक्कीच लावायचं आहे. तुम्हाला काही शंका असतील किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण आणि छान छान व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.